नमस्कार, नीलम फॅशन क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शोल्डर उतरण्याची कारणे जी आहेत ती समजावून सांगणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओमधून तुम्हाला पहा एकदम परफेक्ट असं जे कारणे आहेत, का आपलं शोल्डर उतरतं, ब्लाऊजमध्ये का प्रॉब्लेम येतो, ब्लाऊज टाईट का होतो, ब्लाऊजचं शोल्डर मुंढा लूज का पडतो, हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तर असं समजावून सांगणार आहे. ब्लाऊज जो आहे तो पहा कधी कधी असा आपल्याला मुंड्यामध्ये काचल्यासारखा होतो, तर तो का होतो, किंवा ब्लाऊज लूज पडतो, फुगा येतो पहा, तर तो का, कशामुळे, आपल्या ब्लाऊजमध्ये काय प्रॉब्लेम येतो हे मी तुम्हाला समजावून सांगते. सर्वात पहिलं कारण जे आहे आपलं शोल्डर उतरण्याचं ते आहे पहा शोल्डर. इथे तुम्ही पाहू शकता हे जे शोल्डर आहे इथून इथपर्यंत. आता पाठीमागचा इथं गळा पाहू शकता किती आहे, इथून पहा साडे अकरा इंच आपला हा गळा आहे. इथे पहा बरोबर साडे अकरा इंच हा आपला गळा येतोय. तुम्हाला असा मी गळा मोजून दाखवते, आता दिसलं नसेल तुम्हाला, या पद्धतीने मी मोजून दाखवते. पहा इथून पहा बारा इंच भरतोय हा गळा या पद्धतीने. तर अशा जेव्हा असे गळे आपल्याला कटिंग करायचे असतात त्यावेळेस आपल्याला शोल्डर जे आहे ते कमी घ्यायचं असतं. तुम्ही जर शोल्डर जास्त घेतलं, आता हा बारा इंचाचा गळा आहे, तर यामध्ये जर तुम्ही शोल्डर साडेपाच सहा इंच जर घेतला, आता हा ब्लाऊज आहे फोर्टी फोर साईजचा, तरीही इथं मी शोल्डर जे आहे ते सव्वा पाच इंच घेतलेलं आहे या ब्लाऊजमध्ये, कारण गळा जो आहे तो आहे बारा इंच. दहा इंचाच्या पुढे अकरा, साडे अकरा, बारा, साडेबारा इंच गळा असेल त्यावेळेस तुम्ही काय करायचंय पहा, शोल्डर जे आहे ते कमी घ्यायचं आहे. ठीक आहे, तुम्ही शोल्डर जास्त घेता, जास्त हेवी साईज आहे तर आपल्याला शोल्डर सुद्धा तुम्ही जास्त घेतलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं, त्यामुळे काय करता तुम्ही शोल्डर जे आहे ते जास्त घेता आणि मग शोल्डर जे आहे ते उतरतं. तर शोल्डर जे आहे ते आपल्याला पाठीमागच्या गळ्यानुसार ठेवावे लागतात, तरच पहा शोल्डर परफेक्ट बसतं. म्हणून जर तुम्हाला शोल्डर परफेक्ट घ्यायचं जमत नसेल तर काय करायचंय, तुम्ही नॉर्मली दहा इंचाच्या गळ्याला जेवढं शोल्डर ठेवता त्यातून तुम्ही अर्धा इंच वजा करून पहा, दहा इंचाच्या पुढे जेव्हा तुम्ही कटिंग करता त्यावेळेस तुम्ही ते अर्धा इंच त्यातून मायनस करायचा. जेवढं ठेवता दहा इंचाच्या गळ्याला त्याच्यातून तुम्ही अर्धा इंच मायनस करून बारा इंचाच्या गळ्यापर्यंत शोल्डर ठेवायचंय.
आणि दहा इंचाच्या गळ्यामध्ये सुद्धा जर तुमचं शोल्डर पडत असेल तर काय करा, तुम्ही जेवढं शोल्डर ठेवलेलं आहे त्यातून तुम्ही अर्धा इंच ब-, कमी करून पहा, म्हणजे तुमचं शोल्डर जे आहे ते उतरणार नाही. पहिलं कारण सांगितलं मी शोल्डर. दुसरं म्हणजे गळ्याची रुंदी. गळ्याची रुंदी सुद्धा पहा आपल्याला कमी ठेवावी लागते. डीप आणि ब्रॉड गळा असतो. आता हा जो गळा आहे तो मी जवळपास पावणे चार ते चार इंच ब्रॉड केलाय पाठीमागून. तर अशा वेळेस मी गळ्याची रुंदी किती ठेवलेली आहे, फक्त दोन इंच. पहा इथे फोर्टी फोर साईज ब्लाऊज आहे तरी सुद्धा मी गळ्याची रुंदी जी आहे ती दोनच इंच ठेवलेली आहे. आणि गळा इथून असा पहा हे असं आहे आणि गळा इकडून असा पसरवायचा, म्हणजे काय होतं गळा आखडल्यासारखा होत नाही. तर त्यासाठी पहा गळ्याची रुंदी सुद्धा दोन इंच ठेवायची. पहा दोन इंच गळ्याची मी रुंदी ठेवून काय केलंय, इकडून असा गळा पसरवून घेतलाय. त्यामुळे काय होतं ब्लाऊजचा गळा आपोआपच असा पसरला जातो. आणि पाठीमागून सुद्धा बारा इंचाचा गळा आहे तर शोल्डर जे आहे ते आपोआप असे पसरले जातात. आता इथे पहा एवढे असे शोल्डर पसरतायत आणि ब्लाऊज घातल्यानंतर सुद्धा जास्त असे शोल्डर पसरतात. पहा एवढा असा आपला गळा पसरतोय. त्यासाठी गळ्याची रुंदी आपल्याला काय करायची आहे, कमी घ्यायची आहे. मग काय होतं, जिथे आपली शोल्डर पट्टी अशी बसायला पाहिजे तिथे परफेक्ट बसते आणि हा गळ्याचा आकार सुद्धा आहे असा राहतो. पहा असा गळ्याचा आकार हा आपला राहणार आहे. दुसरं कारण मी सांगितलं तुम्हाला गळा रुंदी शोल्डर उतरण्याचं कारण. तिसरं म्हणजे आहे मुंढा. मुंढा जर तुमचा इथं लूज, पहा पाठीमागचा मुंढा आपल्याला नेहमी मोजायचा असतो. इथे पहा या पद्धतीने जेव्हा तुम्ही ब्लाऊज कटिंग करता त्यावेळेस हा घेर जो आहे इथे फिटिंगचा पॉइंट जो आहे तो अगदी व्यवस्थित असा पकडायचा पहा, आणि हा घेर जो असतो तो मोजायचा. नेहमी कटिंगमध्ये आपल्याला हा घेर जो आहे तो मोजायचा आहे. पहा दहा इंच इथं बरोबर आपला हा घेर आलेला आहे. तर हा घेर जो आहे तो आपल्याला दहा इंचच कटिंगमध्ये यायला हवा आहे. जर तुम्ही घेर मोजला नाही, कटिंग केलं तर काय होईल, मुंडा जर तुमचा कमी पडला, आता हा घेर जो आपण मोजला पाठीमागच्या साईडून घेर मोजतो तो दहा इंच आहे आणि जर तुमचा तिथं घेर नऊच इंच भरला तर काय होईल, इथे टाईट होईल. काय होईल, इथं मुंढा टाईट होईल. टाईट झाल्यामुळे ब्लाऊज पहा हा जो आहे तो काय होतो, असा होतो. पहा इथे ओढला जातो असा. इथं मुंडा घेर कमी भरला की काय होतं, असं टाईट होतं. टाईट झाल्यामुळे हा मुंडा असा ओढला जातो आणि हे शोल्डर आपोआप असं पहा इकडे उतरतं.
समजलं? त्यासाठी मुंढा आपल्याला मोजून घ्यायचा आहे. आणखीन एक म्हणजे पहा, मुंडा जर टाईट झाला इथे तरी हा इथून असा काचल्यासारखा होतो. पहा इथं असा हा ब्लाऊज असा खेचल्यासारखा होतो ब्लाऊज घातल्यानंतर, आणि इथं सुद्धा काचतो ब्लाऊज, पहा टोचल्यासारखं होतं. त्यासाठी मुंढा परफेक्ट घेणं गरजेचं आहे. मुंडा टाईट झाला तरी सुद्धा आपलं शोल्डर जे आहे ते उतरतं. अजून म्हणजे मुंढा लूज झाला, मुंडा लूज झाला तरी सुद्धा तुमचं शोल्डर जे आहे ते उतरणार आहे. ते कसं? आता इथं मुंडा घेर आपला चव्वेचाळीस मध्ये दहा आहे, जर तुम्ही कटिंगमध्ये अकरा आला तर पहा इथं लूज पडेल ब्लाऊज. लूज पडल्यामुळे इथे घोळ येतो. पहा घोळ आल्यामुळे इथेही लूज होईल आणि इथेही हा ब्लाऊज मग लूज होईल. इथं लूज झाल्यामुळे पहा हा पूर्ण घेर लूज झाल्यामुळे सुद्धा शोल्डर असे उतरतात. ही पट्टी एकदम आपली फिट्ट अशी गळ्याजवळ इथं बसत नाही. इथं लूज पडलं म्हणजे इथेही लूज पडणार आणि आपोआप हा भाग जो आहे तो लूज असल्यामुळे इथे पहा घोळ सुद्धा येणार आणि शोल्डर उतरणार आहे. म्हणून आपल्याला मुंढा सुद्धा परफेक्ट घ्यायचा आहे. तर त्यासाठी मुंढा घेर मुंढा पहा कमी जास्त कसा करायचा याचा सुद्धा व्हिडिओ जो आहे तो आपल्या चॅनेलवर आहे. आणि पहा शोल्डर, शोल्डरचा सुद्धा मी तुम्हाला बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे. आठ नऊ दहा इंच असताना किती घ्यायचं, बोटनेकमध्ये किती घ्यायचा, किंवा एकदम बारा इंचाचा डीप नेक असतो त्यावेळेस सुद्धा शोल्डर जे आहे मुंडा जे आहे ते कसा कटिंग करायचा याचे वेगवेगळे प्रकार असतात. पहा गळ्यानुसार आपल्याला शोल्डर मुंडा जे आहे ते ठेवावं लागतं. तर बारा इंच डीप गळा असताना कसा कटिंग करायचा असतो, दहा इंच गळा असताना कसा कटिंग करायचा असतो ब्लाऊज, याचे सर्व व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती आहेत. तर शोल्डर उतरण्याची कारणे म्हणजे पहा हा शोल्डर एक झाला, गळ्याची रुंदी दुसरा झाला, तिसरं कारण म्हणजे मुंडा आहे. मुंडा हा टाईट झाला तर तरी सुद्धा शोल्डर जे आहे ते असं उतरतं, ब्लाऊज जो आहे तो काचल्यासारखा होतो आणि इथून हा ब्लाऊज असा ओढल्यासारखा होतो. आणि मुंडा जरी लूज झाला तरी सुद्धा पहा इथे लूज पडतो, इथे लूज पडतो ब्लाऊज, आणि इथे पाठीमागे पहा इथे असा घोळ येतो, इथे सुद्धा मग पहा ब्लाऊज लूज पडतो, त्यामुळे इथून असा घोळ तयार होतो पाठीमागच्या साईडला इथे आणि शोल्डर उतरतं. तर अशी छोटी छोटी कारणे आहेत शोल्डर उतरण्याची. छोटे छोटे जर तुम्ही इथं पॉईंट लक्षात घेऊन ब्लाऊज जर कटिंग केलं तर तुमचं शोल्डर जे आहे ते अजिबात उतरणार नाही. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.